मी व्हिडिओ बघतो पण मी सबस्क्राईब करत नाही. पण ते आता मला जाणवायला लागलं आहे हळूहळू की आम्ही व्हिडिओ बघतो पण सबस्क्राईब करत नाही. सेम इंस्टाग्रामवरती पण होतं, आपण रील बघतो, लाईक पण नाही ठोकत, ती शेअर करतो पण ती लाईक नाही ठोकत आणि त्याला फॉलो पण नाही करत. ऐसा कैसा चलेगा बॉस? सबस्क्रायबर्स और ला फॉलोअर्स नहीं बढ़ेंगे तो काम कैसा होएगा? इंस्टाग्रामला जर माझे हजार फॉलोअर्स झाले नाहीत तर मी लाईव्ह येऊ शकत नाही. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे आत्ताच्या घडीला. इंस्टाग्राम यांच्या पॉलिसी बदलल्यात झालं, त्याच्यामुळे इंस्टाग्रामवरती लाईव्ह येऊ शकत नाही, म्हणजे इच्छा असून सुद्धा लाईव्ह येऊ शकत नाही. मग राहिलं काय यूट्यूब. यूट्यूब लाईव्हला तुम्ही कोण बघायला मागत नाही. हां, तर हा आजचा आपण ब्लॉग रेडी, आपला ब्लॉग कास्ट करतोय किंवा ब्लॉग रेकॉर्ड करतोय D J I Action five Pro, जो आपल्याला अतुल पाटील रचित L E D walls and sound ह्यांचे मालक घोटवडे यांच्याकडनं आलेला आहे. तर त्यांच त्या D J I Action five प्रोवरती आपण ब्लॉग करतोय. ह्याच्या पुढचे ब्लॉग सगळे ह्याच D J I Action five प्रोवरती होणार आहेत रेडी किंवा रेकॉर्ड होणार आहेत. आणि स्टोरेज वगैरे सगळ्या जेवढा मला तो कॅमेरा वापरता येईल तेवढं सगळं त्याच्यावरती मी करणार आहे. आणि सेकंड थिंग असं आहे की एक मॅनिफेस्टेशनचा प्रकार असतो की आपण मॅनिफेस्ट करतो, इच्छा शक्ती किती ह्याच्यामध्ये असू शकते. मी कनकेश्वरच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की मी आत्ता सगळ्यात जास्त काय मिस करतोय, ते सिद्धेश्वरच्या पण ब्लॉगमध्ये म्हटलं होतं. मी या घडीला जे काय मिस करत होतो ते माझ्या ॲक्शन कॅमेराला, Gopro ला. आणि देवासारखा अतुल पाटील आले, त्यांनी तो त्यांना तो व्ह्यू आवडला नाही सिद्धेश्वरचा, मला डायरेक्ट बोलला काय तो व्ह्यू आला तू कॅमेरामधनं. मी सहज बोलता बोलता बोलून गेलो, एवढा असेल तर दे मला घेऊन. आणि त्याने तो लगेच रेडी पण झाला त्या गोष्टीसाठी. तर काल असंच बोलता परवा परवा असंच बोलता बोलता तो बोलून गेला, कॅमेराला दाखवल्यानंतर बोलता बोलता बोलून गेला, गाडी बदल आता, ती गाडी नवीन घे. मी बोलता बोलता बोलून जाणार होतो, दे पैसे. मी थांबवलं. उद्या आमची फनी मुवमेंट तुम्ही रीलमध्ये बघितली असेल की मी थांबवलं त्याला की म्हणलं नको आता हे जवळ तो हे तो नाहीच बोलणार ते मला माहिती आहे, कारण की बाईक ही खूप मोठी गोष्ट आहे आणि बाईक आपल्या स्वतःच्या कमाईने मला घ्यायची काही झालं तरी. मग मी आत्ताच सांगतो की न जर कुठल्या तर नवीन बाईक घ्यायची असेल तर मी ती आपल्याच कमाईने घेणार काही झालं तरी. आणि ती गाडी जी घेणार ती ॲ ॲडव्हेंचर टूरच पाहिजे, कारण दोन हजार सव्वीसला दहा वर्ष पूर्ण होतं आमच्या लडाख राईडला. दोन हजार सोळाला गेलो होतो लडाखला, त्याच्यानंतर आता दोन हजार सव्वीसला परत एकदा राईडला जायचा प्लॅन आहे आणि जाणार प्लॅन, राईडला जाणारच काही झालं तरी, हे ठरलेलं आहे की मा दोन हजार सव्वीसला ॲटलिस्ट काहीतरी करू, कुठेतरी जाऊ असं डिस्कशनवरती तरी आलेलं आहे, पण जायचा प्लॅनिंग तरी नक्की आहे दोन हजार सव्वीसला. तर दोन हजार सव्वीसमध्ये बाईक राईड करायची आहे, तर गाडीची आत्तापासून तयारी करायला लागणार आहे. हे पण तेवढंच खरं आहे, बाईक पाहिजे राव. तर माझी युनिकॉर्नवरती मी जातो अजून पण, मी आता त्या दिवशी टेस्ट केला तर ऐंशी पंच्याऐंशी सहज गाडी जाते, आरामात जाते. रस्ता जसा पाहिजे तर तसा रस्ता असेल तर गाडी अजून सुसाट जाईल. युनिकॉर्न अजून पण तशीच आहे. म्हणजे दोन हजार सोळाला मी ती गाडी घेऊन गेलो होतो लडाखला, तेव्हा पण तिचं काय एज होतं, एट इयर्स झालेले होते. आणि वन फिफ्टी सी सी असलेली सगळ्यात लोएस्ट बाईक माझीच होती. बाकी सगळ्यांच्या गाड्या वन फिफ्टी सी सीच्या वरच्याच होत्या. ॲडव्हेंचर के टी एम होती तेव्हा, बुलेट होती, नंतर काही लोकांच्या अशाच काही गाड्या होत्या, करिझमा होती. वन फिफ्टी सी सी असलेली माझी गाडी मला कुठेही प्रॉब्लेम नाही आला, मी तार नाही टाकली, काय नाही काय नाही, अशी ती गाडी. आणि ती मला युनिकॉर्न अजून पण मला ती का माहीत नाही, जीव आहे यार, जीव. तो जीव असा लागला ना की तो तोडता येत नाही. तो किती झाला तर मुलांकडे गाडी असते, माझ्याकडे आल्यानंतर मी पहिले तिची सर्व्हिसिंग करून घेतो. आता सर्व्हिसिंग केलेली आहे, थोडासा इश्यू आहे कारण की आता झाली सतरा वर्ष झाली गाडीला आणि गाडी अजून पण चांगली असा परफॉर्मन्स देते. तर बघूया.